दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुप संचालित लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचा सन 2024 SSC board परीक्षेचा निकाल 99.51% लागला असून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. यात सेमी विभागचा निकाल 100% लागलेला असून सेमीमध्ये विश्वजित श्रीधर टेळे याने 96% गुण घेऊन प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला, तर स्वप्नील संजय मेत्रे याने 92.60% गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर अर्थव उमेश संदिगले याने 92.20% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. मराठी माध्यमिक वर्गाचा निकाल 99.51% लागला असून मराठी माध्यमात प्रशालेतून सूरज बिरप्पा हनुमाने याने 87.20% गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण, श्रीदत्त सिद्धराम हुक्केरी याने 85.40% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावले आहे, तर प्रतिभा मोहन राठोड हिने 84.20% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावले आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांसह गुणवंतधारक विद्यार्थ्यांचे शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुप या संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरणा पाटील, सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, सहसचिव तथा माजी युवा सरपंच आप्पासाहेब मेत्रे, मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकरी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दयानंद घाटे व समस्त संचालक वर्ग, शिक्षक व शिक्षकेतर वृंद, अधीक्षक तथा कर्मचारी आदींनी अभिनंदन केले आहे.
नमस्कार, मी विश्वजित श्रीधर टेळे, लोकसेवा विद्या मंदिर मंद्रुप प्रशालेत 96% गुण घेऊन उत्तीर्ण झालो आहे. या यशामध्ये माझे वडील श्री श्रीधर टेळे सर, प्रशालेतील सर्व शिक्षक, प्रशालेचे मुख्याध्यापक या सर्वांचा उत्तम मार्गदर्शनामुळे मी हे यश गाठू शकलो. मी पुढील शिक्षणात या सर्व गुरुजनांच्या आशीर्वादाने यश नक्कीच प्राप्त करेन याची मला खात्री आहे. धन्यवाद. मी इंजिनियर होणार.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे शैक्षणिक वर्ष 2024 परीक्षेचा निकाल नुकताच 1 वाजता ऑनलाईन लागलेला आहे. मी लोकसेवा विद्या मंदिर मंद्रुप, प्राचार्य कुमठेकर बीबी. माझ्या प्रशालेचा निकाल, सेमी वर्गाचा निकाल 100% लागलेला आहे आणि मराठी माध्यमचा निकाल 99.51 लागलेला आहे. तर सेमी वर्गात विश्वजित श्रीधर टेळे 96% निकाल, 96% मार्क पडले. तर मेत्रे स्वप्नील संजय 92.60% आणि सादिगले अथर्व उमेश 92.20% मार्क मिळाले. तर सेमी वर्गात बहुतेक विश्वजित श्रीधर टेळे हा तालुक्यात प्रथम क्रमांक आहे आणि मागील वर्षी देखील आपल्याच प्रशालेचा तालुक्यामध्ये एक नंबर मिळवलेला विद्यार्थी होता. तर मराठी माध्यमामध्ये वनमाने सूरज 87.20%, हुकेरी श्रीदत्त सिद्धाराम 85.40% आणि राठोड प्रतिभा 84.20% मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत. तर ह्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुपच्या वतीने आणि या कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने मी ह्या ठिकाणी हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो. आणि ह्या निकालाच्या कामकाजामध्ये माझे सहकारी सुपरवायझर मदगोंडा मलकारी सर आणि सर्वच स्टाफच्या सहकार्यानं मी या ठिकाणी या महाविद्यालयाचा निकाल या ठिकाणी जास्त या ठिकाणी लावू शकलो. तर या सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील शैक्षणिक कार्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.